नमस्कार मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामती या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस नवीन नवीन गाड्याचे व्हिडिओ घेऊन येत असतो, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच फॉलो करा, इंस्टाग्राम आयडी आपली फॉलो करा. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण इंडिया मोटर्स बारामतीमध्ये. तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक कमीत कमी 37 ते 38 गाड्यांचा स्टॉक कव्हर करणार आहे. आपल्या बजेटनुसार तसेच आपल्या स्वप्नातील मनपसंत कार मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे इंडिया मोटर्स बारामती. येथे लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे. आपला ऍड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, घोलप ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती. तर मित्रांनो, सर्वप्रथम लावलेली कार टोयोटा इनोव्हा, 2013, सिंगल ओनर, जी मॉडेलमध्ये गाडी आपण बघू शकता, सुपर टाईट कंडिशन मध्ये आहे. गाडीची ऑफर प्राइस आहे 8,25,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. Next car most demanded car आहे मित्रांनो, मारुती सुझुकी इर्टिगा, डिझेल इंजिन मध्ये, ZDI model, 2014, second owner. गाडीची ऑफर प्राइस आहे 6,45,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. Next car Maruti Suzuki Ertiga, CNG company fitted मध्ये. गाडीचं रनिंग झालेलं आहे फक्त 35,000, VXI optional, 22 ending. गाडीची ऑफर प्राइस आहे 11,65,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मित्रांनो, मारुती सुझुकी स्विफ्ट, 2023, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोलमध्ये. गाडीचं रनिंग झालेलं आहे फक्त 39,000. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 7,85,000 रुपये, त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. या गाडीला डाऊन पेमेंट येणार मित्रांनो फक्त आणि फक्त 70,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये. तर बरोबर आहे मित्रांनो, आपण बघू शकता. नेक्स्ट कार राहणार आहे आपली मारुती सुझुकी स्विफ्ट, 2015, सिंगल ओनर, डिझेल इंजिन मध्ये. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 5,40,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी बलेनो, प्युअर पेट्रोलमध्ये, टॉप एंड मॉडेल, जेटा. गाडीची ऑफर प्राइस आहे 6,75,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. ही गाडी मित्रांनो 70,000 रुपये डाऊन पेमेंटमध्ये मिळणार आहे आपल्याला. Next car most demanded Maruti Suzuki Swift, diesel इंजिनमध्ये. गाडीचे किलोमीटर झाले फक्त 45,000, 2019, सिंगल ओनर. गाडीची ऑफर प्राइस आहे 7,75,000 रुपये, कमी जास्त करून दिले जातील. Next car Hyundai i20 Elite Asta top model, button start. गाडीची ऑफर प्राइस आहे 5,85,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. डिझेल इंजिनमध्ये गाडी मित्रांनो. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki WagonR, petrol plus LPG, 2013 ending. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे, फायनल किंमत राहणार आहे मित्रांनो 2,85,000 रुपये. नेक्स्ट कार आहे Hyundai i20 Elite Asta optional, push button start मध्ये, चॉईस नंबर मध्ये गाडी मित्रांनो आपण बघू शकता. गाडी 2018, सिंगल ओनर, डिझेल इंजन. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 7,65,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Hyundai Verna 2013 ending, single owner. गाडीची ऑफर प्राइस सांगतो आपण 4,90,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे, लो बजेटमध्ये कार राहणार आहे मित्रांनो. 2012, single owner, 1.6 SX. गाडीची ऑफर प्राइस आहे 4,25,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टाटा जेस्ट, पेट्रोल प्लस CNG, 2016. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 3,90,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्की कमी जास्त करून दिले जातील. फक्त आणि फक्त डाऊन पेमेंट येणार आहे मित्रांनो 60,000 रुपये. Next car Maruti Suzuki Omni, 2018, single owner, pure पेट्रोलमध्ये. गाडी फायनल किंमतमध्ये राहणार आहे मित्रांनो 2,75,000 रुपयामध्ये. नेक्स्ट कार आहे मित्रांनो टाटा टिगॉर, पेट्रोल प्लस CNG, company फिटेडमध्ये, XZ plus, top end model, push button start, 2022 end. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 7,65,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. गाडीला डाऊन पेमेंट येणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 70 ते 80 हजार. नेक्स्ट कार मित्रांनो Hyundai Grand i10 Nios, CNG company फिटेडमध्ये, 2021. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 6,75,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. मित्रांनो, भरपूर स्टॉक आहे, आपण बघू शकता. नेक्स्ट कार आहे होंडा सिटी, चॉईस नंबरमध्ये, 2014, डिझेल इंजिनमध्ये, सिंगल ओनर. गाडीची ऑफर प्राइस आहे 5,75,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मित्रांनो मारुती Suzuki Celerio, petrol plus CNG, company फिटेडमध्ये, 2018. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 4,90,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे होंडा सिटी, प्युअर पेट्रोल, 2013 एंडिंग. गाडीचं किलोमीटर झाले 52,000. गाडीची फायनल ऑफर राहणार आहे 3,10,000 रुपये. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी बलेनो. ही बुकिंग झालेली गाडी मित्रांनो. नेक्स्ट कार आहे Hyundai i20 Elite, petrol plus CNG, 2014 ending. गाडी फायनल किंमतमध्ये मिळणार आहे आपल्याला 4,65,000 रुपयामध्ये. नेक्स्ट कार आहे Celerio, Maruti Suzuki, top model, ZXI. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 5,25,000 रुपये, 2019. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. तर मित्रांनो, नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट, 2020, सिंगल ओनर, pure petrol. गाडीची ऑफर प्राइस आहे 6,75,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मित्रांनो फोर्ड फिएस्टा, 2006, रिपासिंग झालेली गाडी मित्रांनो. फायनल किंमत आहे 85,000 रुपये. Next car Maruti Suzuki Ertiga, diesel इंजिनमध्ये, ZDI plus, top end model. गाडीची ऑफर प्राइस आहे 9,85,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील.
Next car Hyundai Creta one top end model आहे मित्रांनो, सनरूफमध्ये, 2021. गाडीची ऑफर प्राइस आहे 14,90,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मित्रांनो, न्यू अरायवल झालेली टाटा टियागो, 2018, सिंगल ओनर, डिझेल इंजन. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे 67,000. 4,35,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मित्रांनो, जस्ट न्यू अरायवल झालेली मारुती Suzuki eco, 2019, petrol plus CNG, 7 seater, optional AC. गाडीची ऑफर प्राइस आहे 5,35,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार मित्रांनो, फियाट पुंटो, 2016, डिझेल इंजनमध्ये. गाडीची फायनल प्राइस राहणार आहे मित्रांनो 1,90,000 रुपयामध्ये. नेक्स्ट कार मित्रांनो, 2017ची Ciaz ZDI plus, top end model, second ओनरमध्ये. गाडीची ऑफर प्राइस आहे 6,35,000 रुपये. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. भरपूर असा स्टॉक आहे मित्रांनो, तर एकदा नक्की विजिट करा. आपला ॲड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, घोलप ट्रॅक्टर शेजारी, इंडिया मोटर्स बारामती. तर नेक्स्ट कार आहे मित्रांनो, टॉप एंड मॉडेलमध्ये गाडी मित्रांनो, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची ऑफर प्राइस आहे 5,35,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. Next car Hyundai i20 Elite Asta model, 2015, single ओनरमध्ये, diesel engine. गाडीची ऑफर प्राइस आहे 5,85,000 रुपये. त्याच्यामध्ये नक्कीच मान सन्मान करून दिला जाईल. Next car Maruti Suzuki Alto, petrol plus CNG, VXI. गाडी फायनल ऑफर प्राइसमध्ये राहणार आहे 1,75,000 रुपये, पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट, 2020, सिंगल ओनर. गाडीची ऑफर प्राइस आहे 6,75,000, पेट्रोल गाडी मित्रांनो. Next car Maruti Suzuki Baleno, diesel इंजिनमध्ये, 2016, top end model, push button स्टार्टमध्ये. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 6,25,000. त्याच्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे होंडा जॅझ, 2015, सिंगल ओनरमध्ये. गाडीची ऑफर प्राइस राहणार आहे 4,75,000. तर त्यात नक्कीच कमी जास्त करून दिले जातील. तर मित्रांनो, नक्की विजिट करा. तसेच आपला यूट्यूब व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, तसेच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.